माझ्या आईला सकाळ सकाळी उतारा नसला की माझी अशी बॉम्ब झाली नुसती. मरणाच्या गुळण्या आल्यागत होते. पुणे, ए पुणे.
काय हो?
अगं पाणी आण जरा. अगं आणखी पाटकीन.
धरा.
तुला किती वेळा हाका मारावं लागते अगं?
रातभर डोसायची आणि सकाळच्या पारी वेळ करत बसायचं. प्या अजून कमी पडत असली तर.
काय
दारू?
अगं तुला माहित आहे ना मला सकाळी चहाच्या आधी दारू लागते ती.
माहित आहे की, चांगलंच माहित आहे मला.
हाय ना?
हो.
अगं कसं आहे माहित आहे का, मला आता पहिल्यासारखं राहिलं नाही. दारू पेल्याशिवाय माझं काळीजच पुढे चालत हो. अंग सुद्धा माझं थर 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 उडायला लागलं नुसतं.
जनाची नाही मनाची लाज धरा जरा.
काय झालं आता?
सारखं दारू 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 शिवाय काय येतं का नाही?
नाही ना, माझं हातच चालत नाही दारू शिवाय. एक काम कर, 50 रुपये असतात ती मला, त्याशिवाय दमच निघणार नाही बघू. मला गुळणी आले का?
हाय का, हाय का कसा माणूस आहे. 50 रुपये दिला लाज पण वाटत नाही पैसे मागायला माणसाला.
अगं लाज कशाची वाटायची आता, मला ते माझ्या अंगाला सवय लागून गेली. दारू पेल्याशिवाय मला मोरचं काम सुचत नाही बघ. हो का, जवळजवळ तास झालं मी कंट्रोल करायचा प्रयत्न केला, आपल्या बापाच्यानं कंट्रोल होत नाही. म्हणून हे बघ हो का, सकाळ सकाळी मला अशी अशी अवस्था झाली बघ माझी.
आता अशी अवस्था झाली ना, रोज कसं दारू पिता तशीच जा प्यायला, मला का पैसे मागू नका.
काय तू एक हे असले बघ,
पाणी दिलं तीच बघा गबासा जा.
माझं ऐकत नसते तू. काय लागा अवघड झाले यार.
हिले बावळाट माणूस आहे, कधी सुधारणार आहे कोणास ठाऊक. आता एक काम करते, भाऊंची दारू सुटली ना भाऊंलाच घेऊन जाते. ह्या माणसाची दारू कशी सुटत नाही ना तीच मी पण बघते.
अग बाय अग बाय अग बाय, पाण्याविना जीवन नाही. मस्त पैकी सकाळच्या बरोबर नाश्ता बिष्टा करून व्हायचा, आता टकाटक झालं पाहिजे.
भाऊ
नका पुन्हा काय रे?
अहो माझं काम आहे एक तुमच्याकडं.
मग बोल की, काय कामात काय काय बसू सांग की.
अहो काय सांगू तुम्हाला, काय ते माझा नवरा रोज दारू पिऊन येतोय.
हा
आणि काय तुम्हाला रोज दारू प्यायचं आणि सकाळचं बघा उलट्या करायचं.
म्हणते हा मग तुला काय अकल बिकल आहे का नाही काय?
हेच चाललंय.
असा झटफावायचा का नाही? असा पियाला निघाला गेला की पाय बांधायचं कुठं तरी मुसळाला.
अहो पण आता कसं मारायचं सांगा बरं. एक तर ते पिऊन येते नीट चालायला येईना आणि वरण वर रपाटा खायचं म्हणल्यावर सोसल काय त्याला.
आख्या गावात बोंबलत फिरतोय, कुणाचं बी काय बी करतोय, कुणी बी त्याला कुत्र्यावानी बोलतोय ना का?
अहो तुमची कशी दारू सुटली भाऊ, तशी माझ्या नवऱ्या सुटली पाहिजे बघा.
कसं आहे माहितीये का पोरे, दारू सोडायचं म्हटलं का नाही तर आपला स्वतःवर बी आत्मविश्वास लागतो या.
हम्म.
हा, मग तिथं गेलं का नाही ती मावशी आपोआप औषध देते या, आणि औषध दिलं का नाही आपोआप ती दारू नकोच वाटते या.
हम्म.
लय भारी बरं, मग कल्याण झालं ना तर दिवसाला 500-600 रुपये दारूच घालवत होतो.
मग काय.
आता बघ काम बिम करतोय, घरात टीव्ही बीव्ही घेतलाय.
हम्म.
ए बायकोला असं पाट्या वाटत देत नाही, तसलं बटनाच घेतलं, असं बटन दाबलं की गुहिंग करत, लोक बारीकच पीठ करत.
<laughs>
यायला पैसे तसल्याला घालवायचं का दारूला घालवायचं वय? आणि मग काय तर.
हा, काय असेल ते खर्च तुम्हाला मी देते.
हा
थोडं थोडं आलं की माझ्याकडं, तुमच्याकडे असतं ते आता खर्चा.
बर,
तुम्ही चला आणि त्या माणसाला तेवढं घेऊन आपण जाऊ, चला.
ना ना तू नको येऊ, मी त्याला घेऊन जातो, फक्त त्यांना आलं पाहिजे माझ्या बरोबर.
गुलवा की तुम्ही हाय म्हणल्यावरती माणूस बराबर गुलतोय.
अगं कुठं लांब जायचं, इथं बारामती पशी तर जायचं या.
बरं बरं असू द्या, म्हणजे जवळच आहे नाही काय लय लांब.
हा मी एक काम कर, आता त्याला उलट्या बिलट्या होते ते काय,
चला. हा, आता चाललंय गोवा करायचं सकाळ धरणं.
त्यामुळे तू माझ्याकडे आली. तू एक काम कर, चल तुला मी हे करतो, नेतो त्याला तिकडं बारामतीच्या इकडं.
नाही नाही, तुम्ही चला, तुमचं काम राहू द्या.
चल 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 पाठ कर ना, चल पुन्हा चल. कुठं मोठ्या? ए मोठ्या मोठ्या, काय लका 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 काय करतोय रे?
अयो कोण भाऊ?
हा हा
का हो सकाळ सकाळ आलाय माझ्या दारात, काय मागायचंय?
काय मागाय आलो गाडवा, काय अकल बिकल आहे का नाही तुला? मागायला मी काय जुळीच घेतली का?
नाही भाऊ बर का, आज मी काय तुम्हाला पाजत नसतो गाड्या आज.
हा कुणाला? अरे बावळट, मी दारू सोडलेले आता 6 महिने होऊन गेलं, त्या दारूचा वास आला तरी मला उलट्या होते त्या.
मग मला पाज आजचा दिवस.
अरे बावळट, तीच आलोय, काय होतंय काय तुला नक्की?
मला वय काय सांगायचं, उतारा घेतला नाही आज.
हा हा
तू नुसतं माझ्या पोटात माळमाळ करतोय, अंग असं थरथरा कापतोय.
पोटात? हा.
कुठल्या कामाला पुढे जावं तर पायस देखील माझा चाला नाही पुढं.
अरे बावळटा, दारू काय चांगली असती का? मी बघ बंद केली का नाही दारू, म्हण लय खराब रे दारू न लय परपंचाचं वाटलं होतं, परपंचा जाग्या बसते.
माझा वर आलाय दारूमुळे परपंच.
काय बिघडला का?
तुम्ही मला नका सांगू, मला सांगा मी आज दारू पिलो नाही हाय का नाही घरात बसून?
हा हा हो बरोबर आहे की.
मी जर दारू पिलो तर कामाधंद्याला जातोया, तेव्हा माझ्या घरात 4 रुपये येतात या.
हा बरोबर आहे, अगदी खरं आहे.
मग माझं दारूमुळे चांगलं झालं का वाईट झालं?
अरे पण तू 4 रुपये जे आणतोय ते 4 रुपये पेलाच घालवतोय की, आणि घरात असं काय देतोय?
नाही नाही
आणि ते दारूचे पैसे जर शिल्लक राहिले तर परपंचात नाही का अजून बी भरभराट व्हायची?
नाही, माझं ऑलरेडी चांगलंच आहे हो. पण माझं कसं आहे, दारूमुळं माझं आहे नाही लय कल्याण झालंय, म्हणून मला दारू सोडू वाटा नाही.
अरे काय कल्याण झालं आता? ती पुन्हा म्हणत होती 2 दिवस झाले एक भाकरी सुद्धा खाय नाही गडी. हा
नाही तुम्ही मला उतारायला कोणी पाहिजे एक फुगा देखील दिला नाही म्हटलं माझं अंग असं झालं, मी तर काय करू सांगा बरं तुम्ही.
हे बघ, ती बाकीच्या गोष्टी राहू दे, आता तू एक काम कर, ते माझ्या बरोबर चल.
हा
ते हे गाव आहे का नाही कुठलं, काय का गावाचं नाव सब मग सांगितलं ध्यानातच येत ना.
हा
त्या गावाला जाव, तिथे एक मावशी आहे, लय भारी औषध देते. एकदा औषध खाल्लं का नाही दारूचं ध्यानच होत नाही.
हा नाही नाही, पण मला ध्यान काढायचं दारूचं, कारण मी जर आता दारू नाही पिलो तर माझं 2 पावलं देखील मी चालू शकत नाही, माहित आहे का?
लका म्हणजे तुला दारू पाहिजेच होय?
पाहिजे जण माझं काळीजच चालत नाही पुढं का थरथर करतोय बघा, हात लावून काय झाला.
काळी लका काळी काळीज आहे का त्याचं?
काळीज तिथं नसतं काळीज.
काळी चिमणी वाणी काळीज आणि ती बी थरथर करते. हा तू एक काम कर, तुला दारू सोडवायची का नाही एवढंच मला सांग.
नाही हो का, मी हो का, तुमच्या शब्दाला माझा मान आहे, मला 100% दारू सोडवायची, मला आजचा दिवस पिऊन द्या.
ए पूनम, ए त्याला पेची ना जा 50 रुपये दे त्याला, त्याला एखादा फुगा टाकू दे, मग मी घेऊन जातो त्याला.
नाही मला पिऊन द्या आजचा दिवस. जर ती 50 रुपये बघ, मोठ्या माणसं ऐकावं.
दे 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 पटकन.
बरं असं करती, पैसे देती, तुम्ही जा घेऊन आता. सकाळ सकाळच्या पारी ह्या माणसाने काढलंय खुळ, मी स्वयंपाक ही बघती.
हे बघ आजच्या दिवस फक्त 50 देऊ, उद्या औषध देऊन त्याला आणला का नाही तो पुन्हा दारूचं नावच काढणार नाही.
नाही एकदा औषध खाल्लं की मी संध्याकाळपासून दारू पित नसतो, पण आजचा दिवस पिऊन द्या मला.
हा दे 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 50 रुपये दे
जा आणि 50 रुपये.
बरं थांबा.
दे.
काय भाव माहित आहे का मला राव?
अरे त्या बिचारीच्या हाताला लय गुण आहे, कसल्या जडीबुटीचं औषध बनवती ना, एकदा माणसानं औषध ती खाल्लं का नाही, बळ दारूचा फुगा न हो, बळ अशी क्वार्टर जरी दिली का नाही माणूस तिच्याकडे बघत सुद्धा नाही.
हे होय हा हा, पहिल्यांदा कसलं औषध देते ती
पहिल्यांदा मग औषध बिवषध नाही देत, पहिल्यांदा फुगा किंवा क्वार्टर देते.
मग दारूचा?
हा फुगा किंवा क्वार्टर देते, मग ती प्यायचं आणि ती पेलं की औषध देते, औषध दिलं की असं बडा बडा उलट होते त्या, आणि परत दारूच पिऊ वाटत नाही.
हा
हा घे पैसे आणि चल, तू काय काळजी करू नको.
तुम्ही इथंच थांबा, मी लगेच एक फुगा टाकून माघारी आलो. थांबा इथंच तुम्ही.
बर मी तोपर्यंत चहा घेतोय. चल पोरे चहा बनव, बनव चहा बनव.
घ्याच्यात आपलं ओरिजिनलच काम तसं आहे ना आपलं. काय जावा भाऊ, भाऊ या बरं 2 मिनिटं.
बघा पूनम आला का चहा पिऊस्तवर तर लगेच आला नागावाने डुलत लगेच.
50ला 3 वाजून 3 एका माग एक हाणलं.
50 ला.
आता बघा कसं तरतरी आली अंगात आहे का?
अरे अरे काय तर तरी आहे मनगाट बघितलं तर लकानो कसलं.
तुम्ही काळजी करा नका.
हा
किती किलोमीटर आहेत ना गाव?
तुला काय करायचं मी घेऊन जातो ना,
नाही नाही तुम्ही खांद्यावर तुमच्या बसवच नका मला.
खांदा बसवायचो होय
पट्टे गुडघ्यात दम आहे अजून.
हाय का? ए पूनम, ए बाळा, हा तू स्वयंपाक कर, मी तुझ्या नवऱ्याला घेऊन जातो.
चालत चला. मटण करायला आज हाय काय ना भावाला आज दारात फाकड्याच्या. हा भावाला दारात
बघा भाऊ बघा,
म्हणजे तू आरती टाकली की लगेच लागला का फकडायला?
फाकडा नाही.
पण मी काय म्हणत होती भाऊ, नको पैसे द्यायला म्हणत होते. बघा बरं आता माणूस कसा आहे.
ए तू काळजी करू नको, एकदा का तिथं गेलून ते औषध घेतलं का नाही मावशी कंठ, ह्याची दारू कायमची संपती. तू नको काळजी करू, तू स्वयंपाक बनव.
नाही नाही, तुमच्या पाया
आणि बघ
चल.
पडते, जावा.
स्वयंपाक असला तसला बनवू नको. ते कुत्र्यांना कशी मोठ्या लट भाकरी करते तशी जे कुत्र्यासारखी भाकरी भावला बनव.
कोणाला?
भाव उपाशी गेला नाही पाहिजे माझ्या दारात ना.
बर बर,
बाहुला कुत्र्यासारखी भाकरी बनव.
हे रपाटण्याची रपाटणे एक एक भाकरी.
तू चल, तू कळलं मला, तू न काय.
असू द्या.
आणि कोंबडे का घरातले आपले हाय काय करू नको.
ए
उपाशी माणूस माझा भाव आहे, उपाशी गेला नाही बा दारात ना.
हो हो, बरं.
हा, माझं जेवढं कुत्र्यावर प्रेम आहे तेवढं माझ्या भावावर प्रेम आहे.
झालं का तुझं?
बर बर हा
झक मारली मुंबई बघितली.
अजिबात तुला सांगतो भाऊ, माझ्या दारात उपास गेला नाही पाहिजे.
नाही नाही
आपण संध्याकाळी जेवायचंय, आता काय उपाशी, आता जायचं औषध घ्यायला.
सकाळपासून स्वयंपाकाला लागावं, मसाला किती बी टाक, काळजी करू नका.
भाऊ.
अरे टाकते ते मसाला, तू चल माझ्या बरोबर, नाही तर तडाख्यातच पाडीन तुला.
येत भाव शब्दाला मान आहे तुमच्या.
चल चल चल.
जो भावला नडला पुणे तू स्वयंपाकाला लाग.
ए यार तुला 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 चल म्हणलं कळतं का?
भाव काळजी कर,
चल पुढं चल, पटकन चल.
भाव तुम्ही काळजी करा ना भाव. आपण असल्यावर ना गावात टेन्शन घ्यायचं ना. आयुष्यभर सांगतो मी तुम्हाला. घ्यायची का?
असे आम्ही हीच म्हणत होतो, जाऊ येत होता वा, तुला घ्यायची का ह्याला घ्यायची का, मोकळ्यात खिशातले पैसे घालवायचून घरी बोंबलं जायचो मोकळच. चल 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 तू.
काळजी करणार. मी तुम्हाला काय म्हणलं, आजचा दिवस पेंढरा, उद्या पेंढरा म्हणलंय का मी?
नाही ना मग चल ना मग, मी कुठं काय म्हणतो या.
नाही ना, पण आज फुल एन्जॉय.
हा एन्जॉय करू की.
हा
आणि तिथं गेल्या ती मावशी अगोदर देतीच की.
तिथे गेल्या तिथला विषय वेगळा झाला.
बर मग
परत तिथे गेल्या आपल्या खिशातलं पैसे द्यायला लागतात का?
हो हो नाही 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 नाही.
नाही द्यायला लागत. पेलं तर पदरच्या पैशाने प्यायचे नाही, हलकडा का दुसऱ्या पैशाने प्यायचे नाही.
हा ही खरं आहे. चल चल.
खरं आहे का नाही? 50 द्या, 50 द्या.
हा
तुम्ही तिथे गेल्या मी तुम्हाला मागणार आहे का? मागणार आहे का एवढं सांगा.
अरे पण आता सकाळी म्हणलं ना एकदाच दे, मला उलट्या होत्या त्या.
मी तुम्हाला काय सांगितलंय, आजचा दिवस फुल एन्जॉय, उद्यापासून पेणार आहे का मी?
चल चल देतो आपण, देतो की चल ना.
नाही, इथंच या ना, मी इथनं लगेच जाऊन आलो. नाही तुम्ही इथंच.
नका अवघडच काम आहे.
तुमच्या शब्दाला माना भाव, घरी कोंबडा कापायला लावलाय तुम्हाला.
अरे घरी मला कापायला लावलाय का कोंबडा कापायला लावलाय?
न घरी कोंबडा कापायला लावलाय तुम्हाला.
हा चल.
तुम्ही काय नाही नाही इथं द्या ना. पण आता कसं आहे बघा, टाकल्याशिवाय मटणाला चव आहे का?
नका काय रे सुट नाही ते पण हाय.
तर मटणाचा अपमान झाला नाही पाहिजे.
हा ही धर. हा आणि 50 माघारी आणि तेवढंच आहे तर.
काळजी करणार का?
हा मी इथं
कसं आहे, मटणाचा अपमान झाला नाही पाहिजे.
नाही होत ना अपमान.
इथं बसा, 2च मिनिटात जाऊन आलो.
हा बसतो इथंच बसतो.
इथं बसा, हा लगेच.
ये लगेच ये, लगेच ये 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 बसतो बाबा.
काळजी करणार, हल्ला का जाग्यावर.
काही मोकळ्यात वैताग आहे डोक्याला. आता पूनमनं सांगितलं म्हणून ऐकायचं तिचं, कुणाचं तरी चांगलं हवं हेच उद्दिष्ट, दुसरं काय आहे तवा. मरणाचं प्या लागला पण ह्यो वाटत नव्हतं पील मोठ्या म्हणून, पार पोरग बिघडलं. आला का?
जा भाऊ, काळजी करणार का?
हा चल.
एकदा सगळं संपवून टाकलं, 100 दिलं.
आला का? तुला 50 म्हणलं होतं खरं, 100च्या 100ला घोडा लावला का?
उद्या बसणं मागणार आहे का?
हा हा तेवढं आहे, चल.
का माग आणून देऊ तुमचं बायको बसणं मी कळला मग 100चं माप काढता का माझ्या पुढं?
ए चल आधी ती बायको राहू दे. नाही ना माप बीप नाही काय काढत, चल.
मग तुम्ही मग मला मग बघा, मग आयुष्यभर सांगतो मग मी.
अरे चल.
तुम्ही राव 100चं माप काढायचं मग येत नसतो मग.
अरे मी काय बोललोय का तुला? आता घालवलं ना बरं झालं. चल चल, एकदा तिथं गेलो का नाही.
उतारली 50ची त्यातली.
अयो उतरली तर चल.
तुम्हाला आयुष्यभर सांगतो बरं का भाऊ, कोणाला मी कधी कोणाला दाराला देखील जात नाही, माणसं काढून दाखवते ते म्हणून. चहा सुद्धा मी कधी कोणाचा पेत नाही.
नाही नाही नाही
तुम्ही राव
ना, मला माहिती आहे की आता मी तुला दिलं ना प्रामाणिकपणानं.
कशाचं दिलं आहे, घातली 50ची उतारली त्यातली.
जाऊ दे, चल तू 50च मागितलं.
परत माझा हात पाय लागला थरथरा कापायला, काय चव राहिले त्याला.
चल तू ती अगोदर आपण हे करू, जवळ करू.
शब्दाला किंमत, शब्दाला किंमत आहे तुमच्या भाव.
अयो अरे काय हाणून घेऊ का?
घ्या दोन तोंडात हाणून, पण शब्दाला किंमत आहे तुमच्या.
हा ते आहे, चल.
तुम्ही म्हणला म्हणून मी दारू सोडायचंय. आयुष्यभर सांगतो, गावातलं एखादा आला असता ना, मी अजिबात दारू देखील सोडलं नसतं, पण शब्दाला किंमत.
चल अरे चल, तू किंमत देतोय म्हणून तर मी तुझ्यासाठी आता निघालोय ना इतक्या लांब.
थांबा, पुण्याला फोन लावून द्या.
अरे आधी पुणीला फोन लावायचा.
शिजलंय ना बारा मटणाचा अपमान म्हणून दारू पिऊन घरी नाही गेलो तर
तू चल का काय, तू पुणीला फोन लावतो, पुणीला काय फोन लावतो यास?
पुण्याला नाही, बोंगाडीला मी दुसरी बायको करून आणली आयुष्य.
अरे दुसरी बायको करून आणून तिला काय वाऱ्या सोडतो का?
नाही,
अरे नीट चल की का खाली तरी बघला का काय तू चालतोय.
शब्दाला किंमत.
हो हो किंमत आहे, मी कुठं काय म्हणतोय, तुझ्या शब्दाला किंमत आहे. चल आता नको थोडक्यासाठी हे करूच.
मला सांगा भाऊ,
अरे ही काय हिथंच हा 2 मिनिटाचं अंतर ना, तू चल.
शब्दाला किंमत आहे भाऊ.
मग मी काय नाही म्हणतोय का?
कधी शब्द तुमचा खाली टाकला का ह्या पट्ट्यानं?
ना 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 असा पडू दिला ना जमिनीवर का?
अगदी तुम्ही म्हणला त्या सगुणाबाईला जाऊन माझं इचरा, इचारला का नाही मी भाऊ?
अयो अरे बावळट आहे का काय तू? त्याचा विषय काय आता काय ते पेत होतो तवा होत आमचं, आता काय आहे का सगुणाचं माझं?
नाही नाही, तुम्ही त्या शांताबाईला म्हणला राखान थांब, थांबलो का नाही मी?
अयो
शब्दाला किंमत आहे तुमच्या.
अरे पण ती पैसे द्यायचं होतं तिला म्हणून म्हणलं राखान थांब, चोरांचा सुळसुळाट सुटला होता काय, ती जर माझं लपड होतं का?
नाही ते लपडा असं किंवा नसो,
तू चल आधी मी सांगतो ती.
नाही नाही येणार शब्दाला किंमत.
अरे
ह्यांना इचरायचंय का?
अरे बावळट आहे, अरे बावळट औषध देणाऱ्या मावशी त्या.
या कामी जाऊन विचारत. मावशी येते का?
हा चल ना तू, मागणं पाया पडतो का?
पाया पडतो मावशी, माझी क्षमा.
पुढं चल ना,
शब्दाला किंमत.
ये तू माझ्या बरोबर ये.
पण थांबा, तुम्ही मला घरनं येताना काय म्हणला होता? तिथे गेल्यावर सुद्धा एक फुगा देते ती.
तुला काय करायचंय तू आधी पाया पड म्हणा, मावशी आलोय मी. जा जा जा.
थांबा मावशी, आले मी, पाया पडा.
मावशी थांब मी आलो. हा हा पाया पडा.
आता तुम्हीच म्हणला नाही काय मावशीला पाया पडा?
अरे मावशीच्या पाया पड म्हणलं. हा मावशी दादा पेलाय ते त्याचा काय,
मावशी पाया पडा.
अरे पेताडा, कोणाला पाया पडाय सांगतोयस?
बस खाली.
तुला माहित आहे का कोणाकडे आलाय तू?
ए बस आहे बाबा, ए चुकलं बाबा,
बसले, क्षमा असावे, चुकलं आमचं. दोन कानाखाली आणून घ्या, चुकलं आमचं.
आणून घ्या.
त्याला नीट सांगा, माझा देव देवी लय वंगळ आहे.
उभ्या झाडाला लागला होती का ओल्या, अशा ओल्या झाडाला?
बघायची का वाल्या झाडाला लावती का वाळल्या झाडाला लावती ती?
नाही झाले माहित तुमची देवी, त्याच्याबद्दल no doubt, no doubt, very fantastic.
A
I am not,
कोणाला हे बडबड इथं तुम्ही?
असू दे असू दे
I am this is very good morning. I am very fantastic.
असू दे असू दे.
तुझा इंग्लिश घाल चुलीत.
Oh my God, oh no, oh nonsense मावशी.
हा
एवढा चांगला हाय फाय बोलतोस आणि कशाला रे गाढवाचा मूत पितो या?
एट
हा?
ए मावशे, त्याच्या काय नादाला लागायचं? सकाळपासून मला लय त्रास दिलाय.
माझ्या नादाला लागायचं का बारके का आता ह्या मोठ्या लटायला माझ्या कशाला नादाला लागत्या बिचाऱ्याच्या?
हे बघ, त्याच्या बायकोचं का नाही म्हणणं होतं, ह्यानं दारू सोडावी, प्रपंचाला चांगला लागावा म्हणून मी त्याला इकडे घेऊन आलो. या एक काम कर आता, हे बघ त्याच्यातर्फे मी तुझ्या पाया पडतो, पण त्याला औषध काय बी कर, पण ती सांग तुझ्या आईला सुटू दे बाबा म्हणा दारू. माझी माझी कशी सुटली तशी त्याची सुटू दे रे बाबा, सुटू दे.
अव तुमचा तुमच्या तुमच्या मनावर कंट्रोल हाय.
हा माझं म्हणावं कंट्रोल आहे.
ह्यो हाय का तसा कंट्रोल बाज? ह्यो आताच एवढा पिऊन आला इथं.
ए
नाही नाही, पिऊन मी कंट्रोल मध्येच असतो. मी माझी फटी कधी सोडतच नाही, अजिबात नाही.
नाही नाही, कंट्रोल करशील का नाही?
कंट्रोल करणार, निर्वाद वर्चस्व, कंट्रोल करणार,
हा मग घे शपथ. हा घे म्हणा शपथ घे.
तुम्हाला माहिती हो का, माझा देवी इतके वंगळ आहे, त्याला जर मी औषध दिलं आणि परत जर तो दारू प्याला तर त्याची मोठी जोखमदारी कोण घ्यायची याची?
नाही नाही, हा ए परत जर दारू प्याला का नाही तर दिवसा स्वप्न पडते ती पाक, इतकं खतरनाक देवस्थान आहे बाबा.
झोपणारच नाही.
हा
मग तसं पण पडायचं नाही ना.
हाय का हे उलट्या खोपडीचा कसा बाया?
अरे बाबा झोपायचं नाही सांगत देव असा म्हणजे खाऊ पिऊ देत नाही, मागच लागतो.
नाही माग काय लागतोय म्हणा, सोबत हिंडायचा म्हणा माझ्या, काय टेन्शन नाही, तुम्ही काळजी करू नका.
अल्ला का काय तो बिघडला का काय? ए मावशे, तू तू दी औषध त्याला, त्याला एकदा तुझ्या मंत्राची ताकद दाखव म्हणजे त्याला कळल.
ह्याला वाईच हाताखालनं काढू का?
असं कसं औषध देणार? असं घेत नसतं.
हा
तुम्ही बोली काय केली होती? इथं आलं एक फुगा देणार म्हणून केलं ते नाही बोली. असं औषध घेत नसतो मी.
हा ए मावशे दे त्याला, ते काय येताना पेल.
अव त्याला देवीला आडजोड होऊ द्या, पाया पडू द्या, फुगा तर द्यायचाच की त्याला.
हा हा पाया पड पाया पड पाया पड, पुढे जाऊ नको, इथनच पाया पड.
पडा देवीला म्हणा पाया पड,
कोणाला?
पाया पडा दे ना.
अरे मूर्खा, तू देवीच्या पाया पड.
मी देवी असं कसं पडा पाया?
औषध
आधी फुगा, मग बाकीचं काय असेल ते.
अरे अरे आधी पाया पडायचं मग फुगा दिला जातो.
नाही नाही नाही, आधी फुगा आणि नाही दिल्यावर काय करणार
मी आहे ना, मी देतोय ना.
बघा.
हा पड ना तू, पाया पड पड पड, हो हो हो, पटकन पाया पड.
पाया पडतो मी, नाही असं नाही बरं का. देवीला म्हणा अष्टपुत्र म्हण, अष्टपुत्र म्हण म्हणाव.
हा अष्टपुत्र, अष्टपुत्रानं कान कोणाला खाया मिळेल का मिळेल का नीट?
हा द्या फुगा.
हा थांब थांब थांब, हा दे.
नाही नाही डोक्याला नाही, आधी फुगा. आपण लावून घेत नसतो, आधी फुगा.
तुला ही ए बाबा, तुला दारू सोडायची का?
नाही आधी फुगाच. ते माझा फुग्याची बोली होती आधी.
अरे लावून घे ना, अगदी लिहिणं लावून घे ना, मग फुगा मिळेल.
तुला दारू सोडायची का सांग बाबा.
शब्दाला किंमत.
म्हणून शांत आहे.
तुला दारू सोडायची ना?
दारू धरलीच ना कुठं अजून हातात आहे का कुठं?
हातात नाही धरत, हिथनं हिथं जाते की पोटात धरतोय की.
ए मावशी काय त्याच्या नादाला लागते?
तुला माहितीये का दारूने काय काय होत ती?
काय होतंय?
हा, दारू पिऊन पिऊन किडण्या होत्या बाद.
दोन बसवीन अजून एक्स्ट्रा.
दोन बसवणारा तोंड बघ, खरी बाया पोरांचं किती हाल होत्यात. गाढवांनो एवढूसा जेवणार दारू पिऊन हिंडताय, घरी बायका पोरांचं आहे का काय?
नव तुम्ही औषध द्यायला आणले का मला प्रवचन सांगाय आणले इथे?
तू पहिलं ते हा लेणं लावून घे. ए लांब औषध पडलाय पाया त्यो.
त्याला सांगा
हा हा दे औषध त्याला.
ही फुगा फुगा प्यायचा तुझ्या जबाबदारीवर. परत जर दारू प्याला आणि जर तुला काय झालं का नाही तर तू आणि तुझा ही भाव माझ्याकडे यायचा नाही.
आधी आधी औषध द्यायच्या आधी फोगा ठरलाय, आधी फोगा द्या.
हा, मग दिलाय ना.
जाते तिकडे जाऊन पिऊन ये,
नाही नाही मी इथंच पिणार. बरं हे पेल्यावर मला लगेच औषध देणार ना तुम्ही?
हा लगेच लगेच औषध, लगेच
लगेच औषध देणार तुला.
कुठं ठेवलंय आहे का?
औषध.
तुला काय करायचं बाकीचं, तू जाते फुगा पिऊन ये.
हाय की घरात काय कुणाची कुणाला मिळ नाही, पोरगी वाळून चालली आहे.
अहो पोरगी वाळून चालली, पण ह्यो किती बाबा पेताडा आहे.
माझी सुटली का नाही तशी त्याची सुटावी हीच माझी अपेक्षा आहे. हा, दे औषध.
अहो सही हाताचे पाची बोट सगळे सारखे येते का?
ना नाही.
तुम्ही तुमच्या मनावर कंट्रोल ठेवलं म्हणून तुमची दारू सुटली.
हो हो
आता तुम्ही ह्याच्या पुढची अवस्था होती तुमची, तुम्ही आला तेव्हा.
जाऊ दे मरू दे, द्या औषध आपलं. लागलं का?
दारू कमी पाणी जास्त ओतलं होतं यात.
आता दिला ना ते औषध घे, आणि त्या औषधात काय करायचं सांग त्याला, ते ऐक.
होय काय हे औषध होय?
घे हात पुढं कर औषध. हा
बर ती काय ती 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 तवा.
कुठं काय कुठं काय रे मावशी,
काय काय इतका ही पेताड बाबा.
कुठं?
अहो तो फळाला फुगा पिऊन काय बघताय तुम्ही?
अरे काय लका ह्यो मोंट्या, ए मोंट्या लका लका अख्ख्या रस्त्यानं पिऊन आलाय.
बघा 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 कुठे गेला ते आहे का? काही आलता का?
ए मोंट्या, अरे थांब लका, कुठं पळायला लागलाय, थांब.